कापूस व सोयाबीन अनुदान 2023 पैसे मिळण्यास सुरुवात झालेली आहे. बऱ्याच दिवसाच्या प्रतीक्षेनंतर आपल्याला अनुदान आपल्या आधार लिंक असलेल्या बँक खात्यात जमा होण्यास सुरुवात झाली आहे. बऱ्याच शेतकऱ्यांना अनुदान जमा झालेला मेसेजही आला असेल किंवा ज्यांना अजूनपर्यंत मेसेज आलेला नाही त्यांना कधीपर्यंत अनुदान मिळेल व आत्ता कोणाला अनुदान मिळाले आहे हे आपण पाहूयात या व्हिडिओमध्ये.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत करतो तुमचं शेतीविषयक माहिती आहे तुमच्या हक्काच्या यूट्यूब चॅनलवरती. राज्यात कापूस आणि सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांची संख्या सुमारे 96,00,787 इतकी असून त्यापैकी 68,06,923 खात्यांची माहिती पोर्टलवरती भरण्यात आलेली आहे. पहिल्या टप्प्यात एकूण 49,50,000 शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 2398 कोटी 93 लाख रुपये जमा करण्यात येत आहेत. उर्वरित शेतकऱ्यांना जसं त्यांची KYC पूर्ण होईल, KYC पूर्ण झाली की लगेच उर्वरित शेतकऱ्यांच्या खात्यात देखील निधी वितरित करण्यास सुरुवात होणार आहे. त्यासाठी आपण आपली जर अद्याप eKYC पूर्ण झाली नसेल तर लवकरात लवकर होईल तितकं KYC करून घ्या. KYC कशी करायची हा व्हिडिओ आपण चॅनलवर ऑलरेडी अपलोड केलेला आहे. त्याची लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, त्यावरती जाऊन आपण पाहू शकता. त्याचबरोबर ज्यांना eKYC करताना आधार not found किंवा आधार डेटा not update असे मेसेज येत असतील त्यांनी काळजी काळजी अजिबात करायची गरज नाही, कारण कृषी अधिकाऱ्यांकडून हा डेटा पोर्टलवर अपडेट करण्यात अद्याप आलेला नसेल, त्यामुळे आधार डेटा not found अशा प्रकारचा मेसेज आपल्याला येऊ शकतो. किंवा जर एक दोन दिवस झाले तुम्ही KYC करण्याचा प्रयत्न करतात परंतु एरर मेसेज जर दाखवत असेल त्या साईटवरती, तर मग अशा वेळेस आपण CSC सेंटरमध्ये जाऊन बायोमेट्रिकच्या सहाय्याने किंवा मग कृषी सहाय्यकाशी संपर्क करून त्यांच्यामार्फत पण आपण KYC करू शकता. परंतु KYC लवकरात लवकर पूर्ण करा, जेणेकरून आपल्याला लवकर अनुदान मिळण्यास मदत होईल. त्याचबरोबर आपली जी बँक खाते आहे, अनुदान योजनेसाठी जे आपण बँकेचं खातं दिलेलं असेल त्या बँकेचं अकाउंटला आधार नंबर लिंक आहे का हे पण कसं चेक करायचं या व्हिडिओची लिंक खाली दिलेली आहे, ते एकदा नक्की पहा. कारण की जर आपल्या आधार नंबरला जर बँक लिंक असेल तरच आपल्याला अनुदान आपल्या बँकेमध्ये येईल. दिलेली माहिती जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.